हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शनिवार आणि आता सकाळचे 9 वाजलेलं आहे आणि इकडं चाललं आहे मग स्वयंपाक. नाश्ता झाले सगळ्यांचं. मी इकडं स्वयंपाक करायला लागलो. मस्त गवारीची आमटी बनवलेलं आहे आणि बाकीचे सगळं स्वयंपाक करायचं आहे. इकडं बाहेर जरा आज ऊन पडलं होतं सकाळपासून. आणि मिस्टरांचं काम काय चाललं आहे, इकडं बघा पाणी सोडलेलं आहे. आणि बघा पावसाळा असूनही पाणी सोडायला लागतंय, कारण कसं आहे इथं मिरच्या आणि भेंडी लावलेलं आहे, त्यात पाणी नाही आहे, त्यामुळं पाणी सोडायला लागले त्यांनी. 8 वाजता लाईट आलेली आहे, मग मोटर चालू करून पाणी सोडलेलं आहे. इकडं आहे थांबलेलं आहे त्यांनी. पाऊस कसा आहे, 15 दिवस काय पडून गेले, त्यावर पाऊसच पडलेला नाही. नुसतं असं गार हवा आणि रिमझिम रिमझिम तेवढंच थेंब थेंब पडलेलं आहे. जोरात असं पाऊसच झालेला नाही. पाऊस पाहिजेला आहे आता, खरं पाऊस काय झालेला नाही, म्हणून पाणी कमी पडलेलं आहे. त्यामुळं गवारी, भेंडी आणि मिरच्या त्या आहेत तिथं पाणी सोडायला लागल्यात आता. चला आता पूर्ण झालेलं नाही अजून, आता 9 वाजलेलं आहे, तासावा 12 वाजेपर्यंत लाईट असते, तेव्हा पूर्ण होतंय ते. चला त्यांनी त्यांचं काम चाललंय, आम्ही आमचं काम करूया. स्वयंपाक इकडं मोटर चालू करून सोडलेलं आहे त्यांनी. आणि सकाळी आंघोळ करून चहा तेन पिऊन इकडं नाश्ता पण झाला आहे, नाश्ता चहा करूनच आलेला आहे त्यांनी. आणि आता पावसाचं रिमझिम येतं आहे का असं वातावरण पण झालेलं आहे. आणि बघा इकडे मिरच्या आहेत, ते मिरचीची रोपं लावलेली, तिथं पाणी सोडलेलं आहे. आणि इकडं भेंडी कालच काढलेलं होतं भेंडी, आणि पूर्ण एवढं आहे पाणी सोडायचं आहे. आणि तुमच्याकडं कसं पाऊस आहे आणि कुठं कुठं पाऊस आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. आपल्याकडं तर पाऊस नाही आहे जास्त. बघा मस्त गवारीची आमटी बनवलेलं आहे. गवारीची सुकी भाजीपेक्षा आमटी खूप आवडते, तेवढंच दरदरीत दबदबीत केलेलं आहे गवारीची आमटी. शेंगदाण्याचं कूट, कांदा, टोमॅटो तेन टाकून. चला स्वयंपाक आवरतो. चला माझं स्वयंपाक आवरलं आणि धुणं भांडी आवरायचं आहे. ऊन बघा कसलं कडक ऊन पडलेलं आहे, सकाळपासून आज ऊनच आहे, पाऊस नाही, पाऊस काय जास्त नाही आहे इकडं. आणि कोल्हापूर, बेळगाव तिकडं पाऊस असं पूर आलेला आहे, तसं पाऊस पडायला लागला. आणि आपल्याकडं बघा पाऊस जे कुठं पाऊस पाहिजे तिथं पाऊस पडणं झालं आहे. आणि तिथं शहरात बघा असला पाऊस, म्हणजे कोल्हापूरला तर घरातल्या बाहेर पडू देना तेवढं पाऊस आहे म्हणून रोज फोनवर आहेत पोरं, ताई, आई त्यांना आहेत तिथं, त्यांनी सांगत असते पाऊस काय कमी झालेला नाही. इकडं बघा पीक आहे, पिकाला पाऊस पाहिजेल आहे, खरं पाऊस पडना झाला आहे. नुसतं असं हवा म्हणजे गार हवा सुटलेला आहे, मोठा पाऊस काय पडलेला नाही. गेल्या 15 दिवस काय पडलं तेवढंच पाऊस पडलेला आहे जास्त.
चला मग आता काम आवरतो. आणि पाऊस कुठं कुठं जास्त पडायला लागले प्लीज कमेंटमध्ये सांगा. आपल्याकडं तर पाऊस नाही आहे. आपल्याकडं म्हणजे विजापूरच्या भागात इकडं पाऊस कमीच असतंय, पाऊस जास्त नसतं इकडं खरं. चला काम आवरतो. बघा आपल्या झाडांना किती फुलं आलेले आहेत, मस्त. लाल फुलं बघा. झाड केवढं आहे तर रोज दोन एक एक दोन एक दोन फुलं होतातच. आणि इकडं झाड जरा वाळलेलं आहे. आणि दोडक्याचं वेल बघा, वेल आता हे वर चढवायला पाहिजे. वेल आलेला आहे आणि ते शेडवर चढवायला पाहिजे ती. इकडं सगळं काम आवरून मी आणि ह्याने इकडं वर आलेलो आहे. आणि इकडं तूर घातलेलं होतं, ते तूर पेरलेलं होतं, तिथं आलेलं आहे वरच्या रानात. आणि इकडं पहिलं कसं ज्वारी होतं ते पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल. आणि ते ज्वारी सगळं काढून सगळं व्यवस्थित रान करून आता तूर पेरलेलं आहे. तूर पेरणीच पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि पूर्ण बघा तूर आलेलं आहे, तेच बघायला आलतो आम्ही. इकडं बघा इथं झाडाखाली बसलेलं आहे आणि मी पण इथंच थोडा वेळ बसूनच जाऊया म्हटलं. बघा एवढं आलेलं आहे. खरं ऊन बघा कसं कडक ऊन पडलेलं आहे. आता सध्या पाऊस पाहिजेल आहे, म्हणजे तूरसाठी पाऊस पाहिजेच. 2-3 वेळात पाऊस चांगलं पडलं तर तूर चांगलं येते. आणि बघा इथून तिथपर्यंत ते खांबापाशी तिथपर्यंत तूर पेरलेलं आहे आणि चांगलं आलेलं आहे. आणि आता आणि परत आभाळ भरल्यासारखं झालं आणि आम्ही घरला चाललो आहे आता. तेवढंच थेंब थेंब पडते आणि जाते. इकडं बघा तेवढंच पाऊस आलेला आहे. आम्ही झाडाखाली बसलेला आहे. ह्याने बघा कसं बसलेलं आहे. आणि ते टॉवेलनं काय दोघांसनी येत नव्हतं म्हणून ते टॉवेल त्यांनाच दिलं. मी पदरनं असं बांधून घेतलं. आणि एक झाड होतं, ते झाडाखाली आम्ही बसलेलो आहे. आणि तसं मी काय ते पदर बांधलेलं वारामुळं काढलंच नव्हतं. आणि परत ऊन पडलं बघा, पाऊस गेलंच तेवढंच थेंब पडून परत ऊन पडलेलं आहे. आणि आता ते सगळं माती तेन टाकून व्यवस्थित केलं होतं, ते असं जरा थापटून घट्ट बसायला पाहिजे, मग सारवायला येते. म्हणून इकडं दादा आणि मी करायला लागलो. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. प्लीज सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.